चला फायनल चालू करायची आहे लवकर. किती तीन ओव्हर, तीन ओव्हरची मॅच असणार आहे ही. पॉवर प्ले वगैरे काय, पॉवर पहिली ओव्हर पॉवर प्ले, जसं लीग मॅच खेळलो आपण सकाळी तसं
अरे चालले.
तीन ओव्हरची मॅच असणार आहे ही. सकाळी जसे पॉवर प्लेला रूल होते तेच पहिली ओव्हर पॉवर प्लेची असेल, चार फिल्डर बाहेर.
सचिन पवार कुठे?
चला लवकर, शेवटची मॅच भटवाडीची माऊलीच्या दोन हजार सव्वीस नाही फाय शेवटची मॅच आहे तीन ओव्हरची.
आणि पॉवर प्लेच्या इकडे फिल्डिंग लावली आहे.
अरे हो, पहिली ओव्हर पॉवर प्ले लीग मॅच मध्ये होते ना सकाळी भटवाडीच्या.
अमाऊंट अमाऊंट वाढव बोलतात, अमाऊंट वाढव, पब्लिक डिमांड आली आहे. नाही, अमाऊंट वाढव बोलतात.
हा सचिन दा, पन्नास टक्के वाढवले, ठीक आहे. हा
नो नो नव्हता काय? नो.
हो, दिला दिला.
नो बॉल आहे आणि सचिन राणे यांच्याकडनं परत एक पारितोषिक आलंय. पहिल्या पॉवर प्लेच्या ओव्हरला जर लागोपाठ तीन बाउंड्र्या कोणत्या बॅट्समॅननी मारल्या तर त्याला दीड हजार रुपयाचं पारितोषिक, पाचशे रुपयाचं पारितोषिक वाढवले त्यांनी. आता दीड हजार रुपयाचं पारितोषिक देण्यात येईल.
हा बोल ना भाई. हॅलो, हा बोल ना.
आणि बाद
ठीक है, रिसेट होने वाला
किती झाले स्कोर काय आला? दोन रन झालेत.
मैं गारंटीड रिवॉर्ड वाला.
बॉल किती झाले? दोन बॉल, दोन बॉल दोन रन. काय आता
दोन हजार दोन हजार
करतो करतो.
बाकीचे कॉमेंट्री पण करू दे.
किती बॉल झाले? तीन बॉल ना? दोन बॉल दोन. अजूनही हॅट्रिकचा चान्स आहे बाउंड्रीचा. चार बॉलमध्ये तीन बाउंड्री. हा डॉट बॉल. तर उरलेल्या तीन चेंडूमध्ये जर प्रेम यांनी सलग तीन चौकार लगावले तर दीड हजार रुपयाचं पारितोषिक सचिन राणे यांच्याकडनं देण्यात येईल.
हाँ, वो एक्सेल तो एक्सेल तो कंफर्म है.
हुकली आहे, सचिन राणे यांचं पारितोषिक परत हुकलं गेलंय.
रेड रैंक चाहिए, रेड रैंक मतलब लेवल फोर का उसको रैंक अप.
एक रन, बॅड लक म्हणावं लागेल.
हाँ, लेवल फोर का रैंक अप.
One to go.
और एक हाँ, और एक सौ पंद्रह एक सौ पंद्रह के.
नहीं रहेंगे वो. सेंटर मिड में है राइस और बेस्की. हाँ, कुंडे. हाँ, कुंडे आ रहा है ना. राइट बैक आ रहा है, राइट बैक. हाँ हाँ, कुंडे आ रहा है राइट बैक. लेफ्ट बैक ये
पहिली ओव्हर संपली आहे. किती रन झाले? पाच रन झालेत. चला घाई करायची प्लीज.
वैंडाइच और वैंडाइच और सालिबा. हाँ, और दूसरा शायद से ऑनरेबल मेंशन का भी आने वाला है, उसमें हैरी केन है, यमा लमा यमाल है. हाँ, चारों है सब. अरे है ना वो एक्सचेंज, वो एक्सचेंज है ना का रैंक अप का, रैंक अप का है, देखना एक्सचेंज में है. वो देखना एक्सचेंज.
आउट.
हाँ, उसमें सौ तुझे मिलते हैं, नाइन्टी के पाँच क्या दस पाँच प्लेयर डालने का. हाँ हाँ, रोज के कितनी बार भी कर सकते हैं, उसको उसको लिमिट नहीं है क्या उसका. हम्म, हाँ.
उत्कृष्ट झेल, कडक शॉट होता पण हातात आणि ज्या ज्या हिशोबाने सचिननी तो बॅलन्स करून कॅच घेतलाय.
अरे ही ही चान्सेस नव्हती ड्रॉप व्हायची, ही घुसली होती.
काय काय बाकी आहे?
चला लवकर मॅच चालू करायची आहे. तसं बघायला गेलं तर व्ही एस ए आणि इच्छापूर्ती दोन्ही एकच टीम म्हणायला काय हरकत नाही आपण. आणि मला नक्कीच असं वाटतं की त्यांना खूप आनंद होत असेल की दोन्ही साईडनी त्यांचीच टीम आली आहे फायनलला.
ए बॉल बॉल ए प्रणीत बॉल किती आले?
ए बॉल किती आले? ए प्रणीत बॉल. तीन बॉल झाले, तीन
ए
तीन बॉल सात रन. हे अंगद, लाईव्हवर आवाज जातो तुमच्या सगळ्यांचा.
सादिक आहे ना तो गावदेवी मधला. अक्षय गाडीच्या ओव्हरला तीन विकेट काढले, हॅट्रिक काढली तर दोन हजार.
हा, येऊ दे त्याला ना. आणि गाड्यानी ऑलमोस्ट चौका सोडलाच होता, त्याला कळालंच नाही बॉल कुठे गेला, कसा गेला. पायाने अडला त्याचा बॉल आणि लकीली आतमध्ये राहिला तो. ओव्हर. चला लास्ट ओव्हर लवकर चालू करा प्लीज. अक्षय गाडे लवकर. काय तुझं प्राइस? अक्षय गाडे यांनी जर हॅट्रिक काढली तर दोन हजार रुपयाचं पारितोषिक आलंय सादिक यांच्याकडून.
सादिक
चला लवकर इच्छापूर्ती बॉईज.
घेतील दोन.
आणि चप्पल दोन रन पळाले, कारण तिसरा पण पळाले असते पण हात सगळे यंग पोर आहेत इच्छापूर्ती मधली, चप्पल आहेत. अरे हो, चार चेंडू उरतात अक्षयचे. अक्षयने जर तीन तीन चेंडू तीन विकेट काढल्या, हॅट्रिक काढली तर दोन हजार रुपयाचं पारितोषिक लागू झाले त्याला सादिक यांच्याकडून.
पहिली विकेट तर घेतली आहे, अजून दोन विकेट घेऊ शकता का बघूया आपण.
ए बाबू, इकडे खाली पकड.
दोन हजार रुपये इथे वरती जमा करायचे आहेत ज्यांनी कोणी लावलेत त्यांनी. तीन बॉल, स्कोर काय आला? तेरा रन झाले. तीन बॉल, चार बॉल, तीन बॉल झाले, तीन आणि चार बॉल झाले आणि प्राईज हुकलं गेलंय. उत्कृष्ट कव्हर ड्राईव्ह, एफर्टलेस शॉट होता, गॅप बघितला आणि मारला. सतरा रन झालेत, सतरा. लास्ट बॉल आहे, एकोणीस रन झालेत. चला फिल्डिंग लवकर चालू करायची.
बॉल दे नवीन बॉल.
इच्छापूर्ती बॉईज फिल्डिंग लवकर लावून घ्या.
कंबाईन आहे बॉल
नाही नाही नवीन बॉल आहे का?
आहे का बघ.
नसेल राहू दे, नसेल तर राहू दे, आता काय करणार मग.
हाय हाय
दे मग एक असेल तर.
इकडे तिकडे
याच्यावर अजून काय काय लागेल मी त्याला नावं विचारून घे.
कोणाला राहू दे ना, देऊन टाक ना, फायनल आहे, कशाला करतोय,
कमांड पण दे. तर दे, त्यांना सांगितलं आता राहू दे, कशाला बॉल काढ.
राहू दे. मग काढलाय
नको.
अरे मी काय सत्कार कोणाकोणाचा करायचा, सन्मान चिन्ह कोणाकोणाला द्यायचं?
त्याला माहिती.
अजून कोणाला टाकायचं?
ते पाणी दे, पाणी दे. यार बॉटल एवढी मोठी, पाणी एवढं. तू जाऊन आलाय घरी? काय झालं?
अनिल,
नाही, फोन काय आला तावडे जास्त हे करत होता.
सचिन, नितीन
बघितलं तर तावडे काहीच नाही करत होते. तावडे शांत होते.
सचिन तावडे टाक ना पूर्ण.
जेडन होता. जेडनने जरा तुम्ही जरा तुम्हाला बोलतो क्या रे जा.
नितीन नितीनचा बेस्ट जास्त हे करतो.
आणि आणि एस ट्रिपल एस लाईव्ह
हा.
भावाला काय बोलू माहिती का?
किती आहेत सन्मान चिन्ह?
को बोला अंडे अंडे को मार.
सन्मान चिन्ह आहे की रे?
आहेत बरे.
अजून कोणाला द्यायचे?
यांच्यामुळे
नासिर कुठे मग?
नासिरला उद्या आहे.
लाईव्ह एस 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 लाईव्ह झाला आणि कॉमेंटेटर कोणाला? अंपायर दीपूला देवे काय?
दे रे हा, दीपूला द्यायचा ना. दीपू बोऱ्या, संदीप मराठे.
संदीप मराठे आणि
हॅलो, जरा अंदर आता है क्या?
लाईव्ह वाला असेल ना.
लाईव्ह
कोण आहे बाकी?
काय आणि
लिहून ठेवतो
बाबा अंडी विभाग प्रमुख
हा, मग ते लिहून ठेव सर.
हा लिहितो त्यांचं त्यांचं ना शेवटला
आणि सं संतोष साळुंके म्हणजे बाबू साळुंके उपविभाग प्रमुख लिहून ठेव. यांचे पद जातील. परत आहे संतोष साळुंके संदीप तेच रे, त्याला बाबू साळुंके बोलतात ना, उपविभाग प्रमुख डेप्युटी.
उपविभाग
अरे क्या है नासिर राजा.
कुठे आहे कुठे?
हा, इकडेच आहे वाटतं कुठे.
विन्या, ए विन्या, विन्या, शक्ती पण आलाय. शक्ती स्लीवलेस घातले.
चला मॅच मॅच लवकर चालू करायची.
तेरे को बात करने कंटाळा आ रहा है.
किती बॉल किती पाहिजे बाबू? बारा चेंडू बारा धावांची गरज.
मॅच आहे बघा, मॅच इंटरेस्टिंग आहे.
आपलीच मॅच जिंकलो
वीस आहे ना,
मग आपण जिंकलो तर आपणच फायनल लावतो. पण तू एक्स्ट्रा टाकले,
माहिती आहे ते आहे. तो रोशन बघत होता तिकडून. हा बा चालू झाला.
तू एक्स्ट्रा टाकले, विनयाने पण चुकीला एक्स्ट्रा टाकला.
किपिंगला पण सुटले ना रे दोन चार गोष्टी. काही सोडली चार. हा
उत्कृष्ट क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. अरे मी काय म्हणतोय, यांचा बेस्ट फिल्डर कोण आहे? टिल्लू.
सोन्यासारखं वाटतं है ना छोटा.
अरे बेस्ट फिल्डर कोण आहे यांच्यात? कोणीच फिल्डिंग नाही केली.
किपिंग कोणी केली का चांगलं? किपरला घेऊन टाका आता.
कोण कीपर? कीपर पण नाही लागला.
कोण करतो?
लवली.
मध्ये पण कोणी बॉल नाही अडवला का चांगलं?
बॅटिंग पण नाही केली कोणी. काय तुला सांगू, सगळं बघायला गेलं चारही प्राईज इच्छापूर्तीला दिले तरी चांगलं आहे.
क्या कल देगा वो, नहीं दिया पार्टी गया वो, उसका रिक्शा पकड़ा के दिया.
किती पाहिजे किती बाबू?
क्या दस बॉल दो,
आठ पाहिजे.
दहा बॉल आठ.
नऊ बॉल आठ, नऊ बॉल आठ,
अच्छा
दोन रन, आठ बॉल सहाची मॅच आली आता.
पोलीस स्टेशनचं नाव टाक, पोलीस स्टेशन. सचिन कुठे? सचिनची मजा येते. अरे लवली शॉट.
हे विनय, सिंगल द्यायचं का? एक रनाची आवश्यकता आहे. एक पाहिजे, एक. वाईड. अभिनंदन V S A Ichchhapurti boys. चला लवकर आपण स्टेजच्या समोर येऊया. स्टेजच्या समोर लवकर जमावा आपण. थांब ना जरा, सगळ्यांना बोलवू दे ना.
सचिन पवारला बोलव ना, कुठे रे?
सचिन पवार, थोडा आवाज वाढव ना, आवाज जात नाही, थोडासा आवाज वाढव. हेलो, नहीं है बॉल, नहीं है बॉल, नहीं है, लेके गया. अरे लेके गया अभी का ये ले, फाइनल वाला ले ले. अरे तुम लोग, अरे वो बॉल नहीं है अभी.